Sindhudurg त 2 गुंठे जागा आणि कोकणी घर, ते पण देखील फक्त 12 लाखामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे की तुमच्या बजेटमध्ये असणारी अशी एक प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील असेच नवीन नवीन बजेट प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव नेरूर, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कुडाळ शहरातनं किंवा कुडाळ बाजारपेठेतनं फक्त 5.5 किलोमीटरच्या अंतरावरती आपला हा 2 गुंठ्याचा वर्ग 1 ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि त्यामध्ये आपले कोकणी घर आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर प्रॉपर्टीचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आधी मी क्लिअर करतो की आपल्या प्रॉपर्टी येण्यासाठी आपल्याला पायवाटेचा पर्याय उपलब्ध आहे. मुख्य डांबरीकरण झालेल्या रस्त्यापासून आपल्या प्रॉपर्टीमध्ये जे अंतर आहे ते साधारण 10 ते 15 मीटरचे आहे आणि आपल्याला या ठिकाणी पायवाटेचा ऑप्शन उपलब्ध आहे, त्यामुळे याची नोंद आपण या ठिकाणी नक्की घ्यावी. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पाहू शकता की आपला एकूण 2 गुंठ्याचा वर्ग 1 Agricultural Plot आहे आणि समोरच आपण आपले कोकणी घर पाहू शकता की पूर्णपणे चिरेबंदी बांधकाम असलेले आणि पत्र्याची छप्पर असलेलं आपले कोकणी घर आहे. मित्रांनो, जागेमध्ये आपल्याला काही छोट्या फळफूल झाडांची लागवड देखील आपल्या प्रॉपर्टी मालकांनी केलेली आहे. मित्रांनो, पूर्ण क्लिअर आणि सिंगल ओनर अशी आपली प्रॉपर्टी आहे आणि या प्रॉपर्टीमध्ये पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो या प्रॉपर्टीमध्ये एका सामायिक विहिरीतून आपल्याला पाणी पुरवठा होत आहे आणि तिकडून आपल्या प्रॉपर्टी मालकांनी या ठिकाणी पाणी सप्लाय घेतलेला आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीपासून जवळची बाजारपेठ म्हणजे छोटी बाजारपेठ म्हणा तर नेरूरचा वाटा आपल्याला फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीमध्ये आपण म्हणाल तर ही प्रॉपर्टी विकण्याचे जे कारण विचाराल तर आपल्या प्रॉपर्टी मालकांना काही आर्थिक गरज असल्यामुळे त्या कारणामुळे मित्रांनो आपले प्रॉपर्टी मालक ही प्रॉपर्टी विकत आहेत. मित्रांनो, आता आपण पाहूया आपल्या कोकणी घराच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, मुख्य दरवाजा एंट्री घेतल्यानंतर समोरच आपण पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला छोटा एक हॉल मिळतो आहे. या ठिकाणी आपण घरामध्ये पाहू शकता की पूर्णपणे घरामध्ये आपल्याला लादी घातलेली आहे आणि चांगल्यापैकी तुम्हाला कंडिशनमध्ये आपले घर उपलब्ध आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीपासनं जी जवळची बाजारपेठ म्हणजेच कुडाळ बाजारपेठ म्हणा तर ही देखील आपल्याला फक्त 5.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर कुडाळ रेल्वे स्टेशन देखील आपल्याला फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा आहे म्हणा तर तोही देखील आपल्याला फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, पूर्णपणे चांगल्या स्थितीमध्ये आपले घर आहे. समोरच आपले टॉयलेट बाथरूम आहे आणि या ठिकाणी आपल्याला मागची पडवी उपलब्ध आहे. मित्रांनो, थोडेफार डागडुजी या ठिकाणी गरज आहे तर ती केल्यास आपल्याला या ठिकाणी हे घर व्यवस्थितपणे वापरात येऊ शकते. मित्रांनो, या ठिकाणी आपलं किचन देखील आहे, ओटा देखील आहे, समोर किचन टाईल्स देखील आहे आणि कोकणी पद्धतीत आपल्याला ओटा या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची किंमत म्हणाल तर जी मालकांना अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत 12 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही या प्रॉपर्टी साईट व्हिजिट करू शकता आणि किमती संदर्भात आपल्या प्रॉपर्टी मालकाशी देखील डायरेक्ट चर्चा करू शकता.
मित्रांनो, तुम्हाला या प्रॉपर्टी संदर्भात जर अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. आपल्याला विषयी सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि सोबत टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.